आरोग्य विमा म्हणजेच health insurance त्यांच्या नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. हा बदल चांगल्या स्वरूपाचा आहे, कारण आता कितीही वय असेल तरी तुम्ही health insurance काढू शकता आणि त्याचबरोबर भरपूरसे आजार जे पहिले कव्हर नाही व्हायचे ते सुद्धा आता त्याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. तर health insurance आरोग्य विम्याच्या नियमामध्ये बदल, आता कितीही वय असले तरी काढता येणार health insurance. म्हणजेच IRDAI health insurance age limit जी आहे ती आरोग्य विम्याबाबत मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. बाजाराचा विस्तार आणि आरोग्य सेवा खर्चाविरुद्ध पुरेशा संरक्षणास प्रोत्साहन देण्यासाठी विमा नियामक IRDAIने आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करणाऱ्या व्यक्तीसाठी 65 वर्षाची वयोमर्यादा आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. आता 65 वर्षावरील सुद्धा नागरिक आहेत ते health insurance काढू शकतात, म्हणजेच आरोग्य विमा काढू शकतात असा निर्णय घेतला आहे. आजारी व्यक्तीलाही आता आरोग्य विम्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्ती काढू शकत नव्हती, आता ते सुद्धा काढू शकणार आहेत. वयोवृद्ध पालक ज्यांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे आणि आरोग्य विमा पॉलिसी घ्यायची असेल तर आता ते शक्य होणार आहे. विमा नियामक IRDAIने आरोग्य health insurance पॉलिसी खरेदीशी संबंधित नियमांमध्ये हा मोठा बदल केला आहे. तर 65 वर्षाची वयोमर्यादा काढून टाकण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून यापूर्वी ग्राहकांना वयाच्या 65 वर्षापर्यंतच आरोग्य विमा पॉलिसी घेण्याची मुभा होती, पण ती आता 65 वर्षावरील नागरिकसुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांना मोठे आजार आहेत त्यातले काही आजार पहिले कव्हर व्हायचे नाहीत, त्याच्या संबंधित सुद्धा मोठा निर्णय घेतला आहे. बाजाराचा विस्तार आणि आरोग्य सेवा खर्चाविरुद्ध पुरेशा सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी वयोमर्यादेचा नियम बदलला आहे. तसेच अधिक समावेश आणि सुलभ आरोग्य सेवा परिसंस्थेला प्रोत्साहन देण्याचे आहे, जे अनपेक्षित वैद्यकीय खर्चाविरुद्ध पुरेसे संरक्षण प्रदान करते. म्हणजेच वयाची मर्यादा पण काढून टाकण्यात आलेली आहे. तसेच बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या जसं की होमिओपॅथी, अजून काही गोष्टी होत्या त्या त्याच्यामध्ये कव्हर व्हायच्या नाही, त्यासुद्धा त्याच्यामध्ये आता देण्याचा जो निर्णय आहे तो IRDAIने घेतलेला आहे. तसेच नियामकाने आरोग्य विमा प्रदात्यांना ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेल्या विमा पॉलिसी आणण्याचे आणि त्यांचे दावे व तक्रारी हाताळण्यासाठी समर्पित चॅनल तयार करण्याचे निर्देश हे सुद्धा दिलेले आहेत. म्हणजेच काहीच दिवसामध्ये त्यांचं एक वेगळं चॅनल तयार होणार आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी हाताळल्या जाणार आहेत. याशिवाय कॅन्सर, एड्सग्रस्तांनाही विम्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच कोणत्याही प्रकारची वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींना आरोग्य पॉलिसी देण्याचे विमा कंपन्यांना यापूर्वीच आदेश देण्यात आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कॅन्सर, हृदय किंवा मूत्रपिंड निकामी होणे आणि एड्स यासारख्या गंभीर वैद्यकीय स्थिती असलेल्या व्यक्तींना पॉलिसी जारी करण्याचा विमा कंपन्या नकार देऊ शकत नाही. म्हणजे पहिले हे सगळे रोग असले तर आपल्याला पॉलिसी काढता यायची नाही, पण आत्ता हे सगळे रोग असताना सुद्धा तुम्ही पॉलिसी काढू शकता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले जो वेटिंग पिरियड ठेवायचे, जो विमा प्रतीक्षा कालावधी आपण म्हणतो, तो 48 महिन्यांचा असायचा, तो आता 36 महिन्यांपर्यंत केलेला आहे. तर ह्या दोन्ही बाबी आहेत. एकतर वय 65 नंतर आपण आरोग्य विमा पॉलिसी काढू शकतो आणि दुसरं म्हणजे कोणत्याही रोग असेल तरीसुद्धा आपण पॉलिसी काढू शकतो. आणि ते 36 महिन्यापर्यंत जे केलेलं आहे त्याच्यामध्ये खूप अशी चांगली गोष्ट मिळालेली आहे. नंतर आयुर्वेदिक किंवा निसर्ग उपचार किंवा होमिओपॅथी यासारखे जे गोष्ट आपण कवर व्हायचे नाहीत त्यासुद्धा आता कवर होणार आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी आता वेटिंग पिरियड आहे तो सुद्धा एक वर्षभराने कमी झालेला आहे आणि आपण 65 वर्षानंतरही आपल्या आईवडिलांचा किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा विमा काढू शकतो. तर अशा प्रकारे ही अत्यंत चांगली आणि महत्त्वाची अशी आरोग्य विमाबाबत माहिती होती. जर कोणाला शेअर करावं असं वाटलं तर शेअर करू शकता.